नमस्कार, आपण ऐकतोय सौ मनीषाताई अभ्यंकर लिखित कबीरांचे दोहे आणि अर्थ. आजचा आपला भाग चाललाय तिसरा, गुरुदेव को अंग. कबीरांना वाटतं की ह्या जगात खरे शूरवर कोण असतील तर ते फक्त सद्गुरूच आहेत.
सतगुरु लई कमान करे बाहण लागा तीर. एक जुबाया प्रीती सो भीतर रया शरीर. सतगुरु लये कमान करे बाहण लागा तीर. एक जुबाया प्रीती सो भीतर रया शरीर.
कमान म्हणजे कमान, धनुष्य, बाहना चालवणे, बाह्या चालवला. दोह्याचा अर्थ बघूया. गुरूंनी धनुष्य सज्ज केलं आणि त्यावरून बाण सोडला. त्यांनी प्रेमाचा एक बाण सोडला, तो शरीरात घुसला, म्हणजे गुरूंचा उपदेशाचा मनावर प्रभाव पडला. कलियुगाचं जे शिष्यावर आक्रमण होतं ना, त्याच्याशी सद्गुरू हे युद्ध कसं करतात ते इथे कबीरांनी सांगितलेलं आहे. इथे कबीरांनी सद्गुरूंना शूराच्या रूपात प्रस्तुत केलेलं आहे. ते शूरवीरासारखे शब्दरूपी म्हणजेच मंत्ररूपी बाण मारतात. धनुष्याची कमान ओढून नेम धरून बाण मारला की तो लक्ष भेदतो. सद्गुरू सुद्धा असाच शब्दरूपी बाण मारतात आणि शिष्याचं हृदय भेदतात. हृदयस्थानी बाण लागल्यावर जशी वेदना व्हावी त्याप्रमाणे शिष्याच्या हृदयात विरहरूपी अग्नी प्रज्वलित होतो. व्यावहारिकदृष्ट्या बाणाने हृदयस्थान भेदलं की देहाला मृत्यू येतो, परंतु इथे सद्गुरू जो बाण मारतात तो प्रेमरूपी बाण असतो आणि त्यामुळे शिष्याच्या हृदयात प्रेमज्वालाच भडकते. आपल्या ध्येयाशी एकरूप होण्यासाठी शिष्य तडफडत राहतो आणि हे प्रेमच त्याला आपल्या ध्येयाप्रत पोचवतं. ते तीर सोडतात म्हणजे प्रयत्नपूर्वक शिष्याला उपदेश देतात आणि तो उपदेश शिष्याच्या हृदयात खोलवर जाऊन रुजतो. त्यामुळे शिष्याला ब्रह्मस्वरूपापासून विलग करणारा त्याचा अहंकार मृतप्रायच होतो आणि शिष्य एकत्व प्राप्त करतो. मराठी साखी ऐकूयात.
सज्ज करूनी धनुष्य त्याने केले शरसंधान. मन आहत त्या उपदेशाने व्यर्थ न जाई बाण. सज्ज करूनी धनुष्य त्याने केले शरसंधान. मन आहत त्या उपदेशाने व्यर्थ न जाई बाण.
खरा गुरु आणि खरा शिष्य यांची भेट झाली की गुरूंनी केलेला उपदेश स्वच्छ आरशात प्रतिबिंब दिसावं त्याप्रमाणे शिष्याच्या मनात प्रतिबिंबित होतो. मग त्यासाठी गुरुही अधिकारीच हवा, शिष्यही अधिकारीच हवा. असा समसमा संयोग झाला तर शिष्य गुरु पदवीला चढतो. कबीरांनाही गुरूंनी केलेल्या मंत्रोपदेशामुळेच आत्मसाक्षात्कार झालेला आहे. सद्गुरूंनी केलेला लक्षवेध किती अचूक असतो ते सांगताना कबीर म्हणतायत.
सतगुरु साचा सुरीवा सबद जुबाह्या एक, लागत ही मैं मिली गया पड्या कलेजे छेक. सतगुरु साचा सुरीवा सबद जुबाह्या एक, लागत ही मैं मिली गया पड्या कलेजे छेक.
कठीण शब्दांचे आधी अर्थ बघूया. सांचा म्हणजे खरा, सबद मंत्र किंवा उपदेश, सुरीवा शूर, बाह्या चालवलामय, अहंकार छेक प्रभाव पाडणे. अर्थ दोह्याचा ऐकूयात. सद्गुरू हा खरा वीर आहे. त्यांनी शब्दरूपी बाण सोडला. तो शब्दरूपी बाण लागताच माझं मी पण नष्ट झालेलं आहे. हृदयाला छेद गेला आणि त्या छेदातून लपलेला अहंकार बाहेर गेला. इथे कबीरांनी सद्गुरूंना शूराच्या रूपात प्रस्तुत केलेलं आहे. शूर जसा एकाच बाणात शत्रूला गारद करतो त्याप्रमाणे सद्गुरू शब्दरूपी बाणाने अचूक लक्षभेद प्रभावीपणे करतात. व्यवहारात शत्रू जसा बाणाने घायाळ होऊन मृत्युमुखी पडतो त्याचप्रमाणे सद्गुरूंनी मारलेल्या बाणामुळे शिष्याचा अहंभाव नष्ट होतो. अहंभावच जीवाला शिवापासून वेगळा करतो. जीव मायेच्या कचाट्यात सापडतो, भुलतो आणि आपलं शिवस्वरूपच विसरतो. पण सद्गुरूंनी तो अहंभावच नष्ट करून टाकल्यामुळे शिष्याचं हरवलेलं आत्मस्वरूप त्याला प्राप्त होतं, असा कबीरांनी आपला अनुभव सांगितलेला आहे. मराठी साखी ऐकूयात.
मंत्ररूपी बाणाने त्याने हृदय वेधिले माझे, पळून गेले क्षणात लपले होते मम मी पण जे. मंत्ररूपी बाणाने त्याने हृदय वेधिले माझे, पळून गेले क्षणात लपले होते मम मी पण जे.
पुन्हा पुढील साखीत सुद्धा कबीरांनी सद्गुरूंचे प्रभावशाली व्यक्तित्व आणि शौर्य यांचंच वर्णन केलेलं आहे. ऐकूयात आपण.
सतगुरु मार्या बाण भरी धरी करी सुधी मोठी, अंग उघाडे लागिया गई दवासु फूटी. सतगुरु मार्या बाण भरी धरी करी सुधी मोठी, अंग उघाडे लागिया गई दवासु फूटी.
कठीण शब्दांचे अर्थ. मार्या म्हणजे मारला, भरी पूर्ण शक्तीने, दवा दावाग्नी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. सद्गुरूंनी सर्व शक्तीनिशी शिष्यावर बाण फेकला. त्यांनी बरोबर निशाणा साधला आणि त्याने शिष्याच्या हृदयाचा वेध घेतला. त्यामुळे विरहरूपी दावाग्नी भडकला. सद्गुरूंचं सामर्थ्यच असं आहे की ते हातात बाण घेऊन पूर्ण शक्तीनिशी मारतात. आपली सर्व विद्या ते शिष्याला देतात आणि शिष्याचं कल्याण हाच एकमेव त्यांचा उद्देश असतो. त्यामुळे योग्य अयोग्य मार्ग दाखवून ते शिष्याला साधन पथावर अग्रेसर करतात. अंगी उघाडई याचा अर्थ एक असाही होतो की ते उघड्या अंगावर बाण मारतात. इथे अंग प्रत्यंग हा अर्थ घेणे योग्य होईल. सद्गुरूंचा मंत्र सर्व शरीरावर कार्य करत असतो. शिष्य तेवढ्याच तोडीचा असेल तर तो लगेचच भावसमाधीत मग्न होईल. अर्थातच ही गोष्ट शिष्याच्या योग्यतेवरच अवलंबून असेल. कबीर असे योग्य शिष्य होते आणि त्यामुळे सद्गुरूंनी जो मंत्र दिला तो मंत्र त्यांचं हृदय भेदून गेलाय. त्यामुळे विरहाग्नीचा भडका उडालेला आहे. सद्गुरूंच्या शब्दबाणामुळे जो ज्ञानरूपी अग्नी निर्माण झाला तो अग्नी साऱ्या शरीरात पसरला आणि त्या अग्नीने वासना, माया या सर्वांना जाळून टाकलंय. शिष्याला वस्तुस्थितीचा साक्षात्कार झालाय आणि मग त्या परमात्म्यात एकरूप होण्यासाठी शिष्य तळमळायला लागला. परमात्म रूप होण्याची आशा तीव्र झाली आणि ती तीव्रताच त्यांना परब्रह्म स्वरूपात विलीन करून गेली. मराठी साखी ऐकूयात.
त्या बाणाने षडरिपु माझे गेले सर्व जळूनी, एक रूप होण्यासी आता भडके तो विरहाग्नी. त्या बाणाने षडरिपु माझे गेले सर्व जळूनी, एक रूप होण्यासी आता भडके तो विरहाग्नी.
ह्या साखीबरोबरच आपण आपला हा भाग आज संपवणार आहोत. जय जय राम कृष्ण हरी.